रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आषाढी एकादशी स्पेशल साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर तुमची खिचडी जर कडक होत असेल आणि मऊ साबुदाण्याची खिचडी तुम्हाला खायची असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. मी यामध्ये काही टिप्स सांगणार आहे, त्या नक्की फॉलो करा. तर मी ते एक ते दीड वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून तो साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची साबुदाण्याची खिचडी एकदम मऊसूत होते. आता आपण स्वच्छ केलेली आहे, तर आता साबुदाण्यामध्ये साबुदाण्याच्या वरती पाणी राहील एवढं पाणी त्यामध्ये घालायचे. साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी येईल एवढं पाणी घालायचे आणि त्यावर झाकण ठेवून कमीत कमी तीन ते चार तास ठेवायचे. त्यामुळे आपला साबुदाणा एकदम फुगतो आणि जर तुम्ही जास्त वेळ ठेवला तर तो साबुदाणा अजून फुगेल. आता खिचडीसाठी काय करायचं तर कढई घ्यायची, कढईमध्ये पाणी टाकायचे आणि त्यामध्ये बटाटे आपले उकडायला टाकायचे. मी ते बटाटे चिरून उकडायला टाकलेले आहे. तोपर्यंत बटाटे उकडत आहे तोपर्यंत कढईमध्ये शेंगदाणे घ्यायचे. मी जवळजवळ एक ते दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर कच्चे राहिले तर आपली साबुदाण्याची खिचडी ही कच्ची कच्ची लागते, त्यामुळे शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे, त्यामुळे साबुदाण्याची चवही खूप वाढते. हे बघा, इथे शेंगदाणे खूप छान भाजलेले आहेत. तर मी त्याची वरची थोडीफार सालं काढून घेते. ही माझी पद्धत आहे. मी थोडी सालं काढून घेते आणि मग शेंगदाणे बारीक करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता असे. आता इथे शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट झालेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता, आपला तीन ते चार तास भिजलेला साबुदाणा किती छान भिजलेला आहे आणि एकदम फुगलेला आहे. आणि तुम्ही हाताने बघू शकता की साबुदाणा पूर्णपणे फुगलेला आहे. आता हिरव्या मिरच्या किंवा तुम्ही लाल मिरच्या घेऊ शकता. मी ते लाल मिरच्या घेतलेल्या आहे. लाल मिरचीची पेस्ट करून घ्यायची, एका ताटामध्ये ती पेस्ट काढायची. आता चवीप्रमाणे मीठ त्यामध्ये टाकायचे. आता शेंगदाण्याचं कूट, मिरचीची पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ एका ताटात काढून घ्यायचे. आणि जो काही आपला भिजलेला साबुदाणा आहे तो त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. कारण आपण लगेच कढईत साबुदाणा आधी टाकला, त्यानंतर बाकीचं सामान टाकलं तर तोपर्यंत साबुदाणा हा कढईला चिकटतो आणि आपली खिचडी खूप कडक होते. त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही असं केलं तर तुमची साबुदाण्याची खिचडी कडकच होणार नाही. तर ताटामध्ये शेंगदाण्याचा कूट, मिरचीची पेस्ट आणि मीठ एकत्र करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आमच्याकडे साबुदाण्याच्या खिचडीमध्ये बाकीचे काहीही टाकीत नाही, कोथिंबीर वगैरे चालत नाही. आता इथे बटाटी छान शिजलेली आहे. तर आता बटाट्याची सालं काढून आता ती बारीक चिरून घ्यायची. आता बटाट्यामुळेही साबुदाण्याची खिचडी खूप छान होते. साबुदाण्याची खिचडी खायची असेल तर त्यामध्ये बटाटी असायलाच पाहिजे.
आता बटाटे.
ते हे बारीक चिरून घेतलेले आहे. तोपर्यंत काय करायचं, कढई ठेवायची. कढईमध्ये तूप घातलेले आहे. हे गावरान तूप मी इथे वापर केलेला आहे. तूप टाकायचे आणि जे काही आपण मिक्स केलेला साबुदाणा आहे तो त्यामध्ये घालायचा. साबुदाणा त्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित पाच ते सात मिनिटं हलवत राहायचं. त्यामुळे साबुदाणा हा, अ, कढईला चिटकणार नाही. पाच ते सात मिनिटं, अ, साबुदाणा हलवत राहायचा. आता व्यवस्थित थोडा परतला की त्यानंतर त्यामध्ये आपण जे काही बारीक केलेला बटाटा आहे तो त्यामध्ये घालायचा. त्यामुळे खिचडी एकदम मऊ होते. आणि अजून खिचडी मऊ करण्यासाठी पुढे बघा, तर आता बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मी ते छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आता अजून खिचडी मऊ करण्यासाठी काय करायचे, तर एक चमचा तूप घ्यायचं आणि ते कढईच्या सगळ्या बाजूनी लावायचे आणि वरून झाकण ठेवायचं आणि वरून आता झाकण ठेवायचं. तीन ते चार मिनिटं ठेवायचे आणि आपली मऊ साबुदाण्याची खिचडी तयार. हे बघू शकता तुम्ही, एकदम सुटसुटीत आणि मऊ साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. कढईला बिलकुल चिटकत नाही. अशी रेसिपी नक्की फॉलो करा आणि तुमची खिचडी कधीही कडक होणार नाही. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.